आपण आपल्या हस्ते कुस्त्या या ठिकाणी आपण लावाव्या.
हिरामन भाऊ त्यांना विनंती करतो मध्ये यायचंय. हिरामन भाऊ, पैलवान हिरामन भाऊ असतात.
पैलवान हिरामन भाऊ, सुंदर कुस्ती. डोक्याला डोकं भिडलं, गर्दन खेच चालू झाले आणि त्वेषानं ही पोरं लढायला लागली. बल, बुद्धी आणि आत्मविश्वास याचा संयोग म्हणजे कुस्ती. कब्जा घेतला त्या भगव्या जांग परिधान केलेला पैलवान आडवा हात बांधून पाडण्याचा प्रयत्न. पंच फिरते राहा, पंच फिरते राहा, पैलवानावर अन्याय होणार नाही याची दक्षता घ्या.